corona काळात मुंबई पालिकेत झालेला भ्रष्टाचार म्हणजे मृतांच्या टाळूवरचं लोणी खाण्याचा प्रकार आहे. या भ्रष्टाचाराच्या सुरस कथा अरेबियन नाईट्सच्या कथांपेक्षाही सुरस आहेत, अकल्पित आहेत. 2.5 वर्षाच्या मुख्यमंत्र्यांच्या काळात आदित्य राजाच्या कृपेने वरुण राजाने टेंडरचा पाऊस पाडला, असा घणाघात मुख्यमंत्री eknath shinde यांनी दिनांक 20 डिसेंबर रोजी केला. त्यानंतर एक नाव या कोविड घोटाळ्यात पुन्हा चर्चेत आलं, ते नाव म्हणजे रोमिन छेडा. त्यामुळे आज आपण रोमिन छेडा कोण आहे, रोमिन छेडा आणि कोविड घोटाळ्याचा काय संबंध आहे, uddhav thackeray हे रोमिन छेडा कोण आहे याचं उत्तर देणार का, या सर्व प्रश्नांची उत्तर आज आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी सुप्रीम मस्कर आणि कॅमेऱ्यावर आहेत आलेख चाळके. सगळ्यात आधी रोमिन छेडा हे नाव पुन्हा चर्चेत का आलं हे जाणून घेऊ. खरं तर रोमिन छेडा हे नाव वीर जिजामाता उद्यानातील पेंग्विनच्या व्यवस्थेपासून चर्चेत आलं, कारण त्यांच्या कंपनीला त्याचे कंत्राट देण्यात आले होते. त्यात दिनांक 20 डिसेंबर रोजी मुख्यमंत्री eknath shinde म्हणाले की कोविड घोटाळा प्रकरणातील रोमिन छेडा हा या प्रकरणातील महत्त्वाचा प्यादा आहे. corona काळात मुंबई महापालिकेची 270 कोटी रुपयांची तब्बल 57 कामे त्यांना देण्यात आली होती. यामध्ये कोट्यावधी रुपयांचा घोटाळा झाल्याचे आरोपही मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी केले. तसंच पेंग्विन पाठोपाठ कोविडच्या काळात ऑक्सिजन प्लांट उभारण्याचे कंत्राटही रोमिनला देण्यात आले. कोण आहे हा, कशासाठी त्याला कंत्राट दिले, पैशाच्या खेळासाठी मुंबईकरांच्या जीवाशी किती खेळ करायचा असा सवालही एकनाथ शिंदेंनी यावेळी उपस्थित केला. तसंच याच कंपनीला पुढे महापालिकेच्या शाळांमध्ये वॉटर प्युरिफायरचे काम देण्यात आले. अंडर वॉटर लाईट फिल्टर बसवण्याचे कामही त्यांनाच, ज्यू हाऊसमध्ये हाऊसकीपिंगचे कामही त्यांनाच देण्यात आले. याचा अर्थ रोमिन छेडा हा मल्टी टॅलेंटेड मल्टीपर्पज माणूस आहे. सबका मालिक एक असा टोलाही एकनाथ शिंदेंनी लगावला. माझे कुटुंब माझी जबाबदारी, सर्व टेंडर सगळे सोयऱ्यांच्या घरी, जनतेनं फिरावं दारोदारी अशा पद्धतीनं काम करणारे लोक जनतेचं भले कसं काय करू शकतात? रस्ते बनवणाऱ्या कंपनीला ऑक्सिजन पुरवण्याचे काम देऊन या मंडळींनी आरोग्य व्यवस्थेलाच रस्त्यावर आणलं आहे. आरोग्य व्यवस्था चोख आहे असे भासवून घरी बसणाऱ्यांनी देशात पहिल्या क्रमांकाचे मुख्यमंत्री असल्याचं प्रमाणपत्र मिळवलं, ते शेवटून पहिल्या क्रमांकाचे मुख्यमंत्री होते, अशी टीकाही मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी केली. आता जाणून घेऊ कोण आहे रोमिन छेडा. रोमिन छेडा हे कंत्राटदार आहेत. कोविड केंद्रांना खुर्च्या, पलंग आणि इतर वस्तू त्यांनी कोविड काळात पुरवल्या होत्या. पण ह्या वस्तू पुरवताना त्यांनी कोट्यावधी रुपयांची फुगवलेली बिलं सादर केली असा आरोप ईडीच्या छापेमारीतून समोर आला आहे. तसंच रोमिन छेडा हे आदित्य ठाकरेंचे निकटवर्ती असल्याचंही सांगितलं जात आहे.
romin chheda यांचे बोरिवलीतील परिहार डिपार्टमेंटल हे कपड्यांचं दुकान आहे. हा त्यांचा मुख्य व्यवसाय आहे. परंतु सुरुवातीला उत्तर प्रदेशातील रस्त्यांचे बांधकाम करणाऱ्या कंपनीला पेंग्विनच्या व्यवस्थेचे काम देण्यात आल्यावर त्या आस्थापनाने ही जबाबदारी रोमिन छेडांवर सोपवली आणि पुढे अनेक कंत्राटं त्यांना मुंबई महापालिकेकडून मिळाली. तसंच ऑक्सिजन प्लांटचे 60 कोटी रुपयांचे कामही त्यांच्याच रस्त्यांचे बांधकाम करणाऱ्या आस्थापनाला देण्यात आले. हे कामही आस्थापनाकडून रोमिन छेडाला देण्यात आले. या कामातील 2% रक्कम रस्ते बांधकाम करणाऱ्या आस्थापनाच्या खात्यात तर उर्वरित 98% रक्कम रोमिन छेडा यांच्या खात्यात जमा झाल्याचाही आरोप करण्यात आला आहे. तसंच हे काम जुलै 2020 पर्यंत पूर्ण करायचं होतं, मात्र हे काम ऑक्टोबर 2020 ला पूर्ण झालं. परंतु बनावट कागदपत्र दाखवून हे काम ऑगस्ट 2020 मध्ये पूर्ण झाल्याचं दाखवण्यात आलं आणि 3 कोटी रुपयांचा दंड आकारण्यात आला. यानंतर रोमिन छेडा यांना प्रशासकीय कार्यालयाचे बांधकाम, पेंग्विन कक्षाची दुरुस्ती, पेंग्विनला मासे पुरवणं असे विविध 80 कोटी रुपयांची कामे देण्यात आली, असंही मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. तसंच ऑक्सिजन प्लांटमध्ये गंजलेले पाईप लावण्यात आल्याने काही रुग्णांना ब्लॅक फंगसचा त्रास झाला, तर काही रुग्णांचे डोळे गेले. पण यातून पैसे कमावणाऱ्यांना त्याचे काही सोयर सुतक नाही, अशी टीकाही eknath shinde यांनी केली. त्यामुळे आता तरी uddhav thackeray romin chheda यांच्याबद्दल बोलतील का हा प्रश्न आहे. त्यामुळे आता लोकांच्या श्वासावरही भ्रष्टाचाराची टांगती तलवार लटकताना दिसते असं म्हणायला हरकत नाही. मात्र मागच्या काही महिन्यात मुंबई पोलिसांच्या आर्थिक गुन्हे शाखेने corona महामारीच्या काळात झालेल्या ऑक्सिजन पुरवठा घोटाळ्याप्रकरणी romin chheda यांच्या विरोधात नागपाडा पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदवला होता. त्यानंतर आर्थिक गुन्हे शाखेने romin chheda यांना चौकशीसाठी बोलावलं होतं. त्यामुळे आता तरी uddhav thackeray या प्रकरणावरील मौन सोडतील का आणि अशा पद्धतीनं कंत्राटांची खैरात का वाटण्यात आली, कंत्राट देण्याआधी पात्रता अटी पूर्ण करण्यात आल्या होत्या का, अशा सर्व प्रश्नांवर ठाकरे उत्तर देतील का हा येणारा काळच ठरवेल. तरी या प्रकरणाबद्दल तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्की कळवा. असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी mahamtbच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि फेसबुक पेजला लाईक करा. धन्यवाद.